नमस्कार मित्रांनो, नागपंचमी, श्रावण मास असो की महाशिवरात्र, या दिवशी महादेवाच्या पूजेसाठी बेलपानाचं खूप महत्त्व आहे. म्हणूनच एक गाणं नेहमी प्रसिद्ध असतं, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची. तर तुम्हाला माहीत असेल की विदर्भामध्ये नागपंचमी, श्रावण मास आणि महाशिवरात्री या तीन सणांना शंकर महादेवाची पूजा करताना बेलपान अर्पण केला जातो. आता माझ्या पाठीमागे जो तुम्ही झाड बघत आहात, हा झाडच बेलाचा आहे आणि आता पाऊस जसं लागण्याला सुरुवात झालेली आहे तसं या बेलाला देखील आता मोहर आलेला आहे आणि याची जी फळची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता आता तुम्ही बघू शकता की या ठिकाणी हे जे छोटे छोटे फळ आहेत ते आता सुरुवात झालेली आहेत मोठे व्हायला. आणि एवढेच नाही, पानाचं महत्त्व तर आहेच आहे, पण या जो बेलाचा फळ आहे याचा देखील फार महत्त्व आहे. आरोग्यवर्धक, जंतनाशक आणि आरोग्यासाठी लाभदायी असं हा फळ आहे. जेव्हा हा फळ पिकतो तेव्हा त्या फळापासून रस देखील तयार कर केला जातो. याशिवाय फळ देखील खात खाल्लं जातं. याच्यामुळं आपल्या आरोग्याला निश्चितपणे फायदा होत असतो.